आजच्या सोहळ्याने खरं तर या कार्यक्रमाची सुरुवात झाली. पाटीलवाडा हा आता ब्रँड झालेला आहे. चुलीवरच्या जेवण, आता चुली आपल्या घरातल्या बंद झाल्या, परंतु आजही चुलीवरच्या जेवणाची चव आपल्या जिभेवर रेंगाळते आहे. म्हणून या पाटीलवाडा असलेल्या ब्रँडची आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी याच्या ब्रँचेस तयार झालेल्या आहेत. बरोबर तीन वर्षापूर्वी आळे फाट्या या ठिकाणी, पाच वर्षापूर्वी पाच वर्षापूर्वी माझ्याच हस्ते सागर कुटे यांनी पाटीलवाड्याची भेट टाकली होती आणि मला आनंदाने सांगावं लागेल, त्या व्यवसायाची भरभराट झाली, सागरचे कष्ट कामाला आले आणि त्याचा विश्वास बसला की शरद दादानी भीत टाकली पाहिजे. म्हणून आज पुन्हा एकदा सागर कुटे आणि त्याचा सहकारी मित्र शेखर नामदेवराव शिंदे, नामदेव आप्पा आमचे इथं आहेत, माझे सहकारी मित्र आहेत, चेअरमन आहे आमचे. काल मला त्यांनी आमंत्रण केलं की दादा तुम्ही स्वतः आले तर खूप आनंद आम्हाला होईल. आणि म्हणून आज हा शिंदे आणि कुटे या दोन्ही मित्रांचा हा अतिशय पुणे जिल्ह्याचा महत्वाच्या शहरामध्ये, हे शहर अतिशय मोठं आहे आणि या शहरामध्ये जे काय कुटुंब राहतात, रहिवासी राहतात, आपल्या शेजारी जर आपण पाहिलं उजव्या बाजूला तर गुडलक सारखं एक हॉटेल आहे, त्याच्या ओपनिंगला मी होतो. त्याच्यानंतर आमच्या गायकवाड साहेबांचे हॉटेल आहे क्लासिओ. आता हा हब झालेला आहे हॉटेलचा आणि मला खात्री आहे या स्पर्धेमध्ये आमचा पाटीलवाडा शंभर टक्के आपला क्रमांक वरचा घेऊन काम करेल आणि या व्यवसायामध्ये भरारी घेईल. पाटीलवाड्याचा मी इन्फ्रास्ट्रक्चर पाहिला आतमध्ये, विशेष म्हणजे या संपूर्ण इन्फ्रास्ट्रक्चरला कुठेही पोल नाही. आपण आतमध्ये गेलात तर एवढा मोठा असलेला जो व्यासंतने बनवला, जो त्यांचा डायनिंग हॉल आहे, याच्यामध्ये कुठेही पोल नाही, पिलर नाही. आणि जयसिंगराव पोटे जे माझे मित्र आहेत, म्हणजे माझा सेपे सल्ला देतो, शरद सोनवणे बोलायचं आणि जयसिंगने काम करायचं, अशी हा हा शरद आहे गेल्या वीस वर्षात. जयसिंगरावाचा सख्खा पुतण्या आमचा ऋषी पोटे, माझे जवळजवळ चौऱ्याऐंशी सभा मंडप बांधणारा हा राज्यातला एकमेव माणूस असेल की ज्यांनी एवढे सभा मंडप आमचे बांधलेले माझ्या नावाने. आमदार शरददादा सोनवणे सभागृह.
आणि त्यामुळे त्या मुलाने आज इतकं काम केलं, इतकं सुंदर केलं. ज्याने काम दिलं तो आर्किटेक्ट सुद्धा म्हटला की आतापर्यंत इतका लाजवाब तरुण मी पाहिला नाही. या शिवभूमीच्या असलेल्या अशिव भक्ताचं मनापासून मी कौतुक करतो त्याच्या कामाचं, की त्यांनी आपल्या कामाची उंची आपल्या समोर ठेवलेली आहे. खूप चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे. पाटील वाढवले, जागा सुद्धा स्पेस चांगली आहे. मी त्यावेळेला माझ्या मित्राच्या गाडीमध्ये बसलो, संजय गोळे साहेबांच्या. संजय गोळे साहेबांना म्हणजे, दादा, खूप सुंदर हॉटेलची जागा आहे आणि खूप चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर बनवलेलं आहे. कोणालाही वाटलं की एकदा येऊन जेवावं. अतिशय सुंदर अशा पद्धतीची या ठिकाणी हॉटेलची रचना आहे आणि मराठी माणसाचं पाऊल आता पुढे पडलेलं आहे. महाराष्ट्राच्या मराठी माणसाचं व्यवसायामध्ये पाऊल पुढे पडलं म्हणजे साक्षात छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचं स्वप्न पाहिलं, त्या स्वराज्याला आता सुराज्य करण्याची जबाबदारी मात्र आमच्या तरुणाची आहे. आणि ती तरुण या ठिकाणी या व्यवसायाचे निश्चितपणे तो ध्वज, व्यवसायाचा ध्वज मात्र उंच केल्याशिवाय राहणार नाही. मी तर खरं तर छत्रपती शिवरायांचं तुम्हाला माहिती आहे की मी त्यांचं नाम घोष एवढंच काम करतो चोवीस तास बारा महिने. आज जगातला सगळ्यात उंच पुतळा, छत्रपती शिवरायांचा सगळ्यात जगातला सगळ्यात उंच पुतळा जुन्नर तालुक्यामध्ये उभा राहतोय आणि दोन हजार सत्तावीस ला त्या असलेल्या छत्रपती शिवरायांच्या जगातल्या सगळ्यात उंच पुतळ्याचं अनावरण सोहळा अख्खा जग बघेल, त्याचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब केल्याशिवाय राहणार नाही. खरं तर आपल्या राजाची किमती फार मोठी आहे. त्यामुळे आज तुम्ही हे जे शिव मंदिर बांधल्या शेजारी, तिथे छत्रपती शिवराय आज खरं तर बसलेले आहेत, विराजमान आहेत. ज्या आपुलकीने तुम्ही छत्रपती शिवराय इथं बसून तुम्ही व्यवसाय सुरुवात केली आहे, छत्रपतीचा शिव मावळा या युद्धामध्ये जिंकल्याशिवाय राहणार नाही. निश्चितपणे या व्यवसायाची प्रगती होणार म्हणजे होणार, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. माझ्या समेत आमच्या बरेचसे मित्र परिवार आलेले आहेत. खरं तर सुदर्शन शिंदे याच कुटुंबापैकी एक आहे ज्याने आज बनकर फाटा आणि आमच्या जुन्नरमध्ये वेगळ्या पद्धतीचं काम चालू केले हॉटेल व्यवसायामध्ये, तो इथं उपस्थित आहे. आमचा जयसिंगराव आहे, आमचे सचिनजी वाडूज आहे, आमचे संजय शेठ गोरे उद्योजक या ठिकाणी उपस्थित आहे. बराचसा मोठा मित्र परिवार आज या कार्यक्रमाला आहे. आमचे दीपकजी सोनवणे, दीपक सोनवणे आमचा असा भाऊ होता, खरं तर माझ्या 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 भावाला शोभेल असं कोरोनामध्ये जेवढे पेशंट मी पाठवले आळे फाटा आणि माझ्या नारायणगावच्या परिसरामधून, त्या जुन्नरच्या प्रत्येक पेशंटला वाचवायचं काम कोरोनामध्ये दीपकजी सोनवणे यांनी केलेलं आहे. त्यामुळे अशी माणसं कर्तव्य दक्ष माणसं या समाजासाठी आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाची आहे. नामदेव शेठ, आपल्या मुलांनी आता नाव कमवायचा आपला निर्णय घेतलेला आहे. त्याच्याबरोबर आमचा सागर देखील आहे. सागर आणि शेखर म्हणजे यस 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 म्हणजे होकार, एस म्हणजे पॉझिटिव्हिटी, एस म्हणजे सकारात्मक. ह्या दृष्टीने आज पाटीलवाडा हे नाव घेऊन पुढे जाईल. आमचे सन्माननीय होटराव साहेब इथं आहेत. एल I C मध्ये फार मोठं काम आहे या माणसाचं. आमचा सगळा मित्र परिवार इथला सस्ते परिवार, आमचे मित्र आहेत सस्ते इथं. ही सगळी मंडळी आपल्या बरोबर आहे. मी एक सांगतो, एकदा माझ्या मुखातून निघाला आणि मी इथे बसलो एकदा दोन तीन वेळा जेवायला की हजारोच्या ताकदीने हा तरुण वर्ग, जो चाहता वर्ग माझा पुढे तिलकला आहे, तो पाटीलवाड्याला आल्याशिवाय राहणार नाही. आपल्या विकासाला आणि या विश्वासाला मी निश्चितपणे त्या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. किल्ले शिवनेरी आपला माणूस, महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र विधिमंडळ, महाराष्ट्र शासनाचा आमदार या नात्याने मी या नवीन व्यवसायाला मनापासूनच्या शुभेच्छा देतो. बाळांनो, आपण यशवंत, गुणवंत, कीर्तिवंत, आयुष्यवंत व्हा. हा माझा शेजारी आहे ना, हा सोपान, हा सुद्धा गरिबीतून पुढे आलेला पोरगा आहे. शून्यातून विश्व जिंकलं त्या मुलाने. एक पाऊल त्याचं इथे ह्या पुण्यनगरीच्या शहरामध्ये आहे, तर दुसरं पाऊल त्याचं आज ग्रामीण आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये आहे. मला अशा तरुणांची खूप आवड आहे. निर्व्यसनी म्हणून तुम्ही काम करताय. छत्रपती शिवरायांच्या शिवभूमीमध्ये तुम्ही काम करणारी मंडळी निश्चितपणे आदर्श व्यवस्थेचे मानकरी ठराल आणि या महाराष्ट्राचं पाऊल पुढे पुढे एवढा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.